जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडके युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती ट्रॅव्हलिंग व्लॉग्स, फनी ट्रेंडिंग व्हिडिओ, आपल्याला शॉर्ट फिल्म, वेब सिरीजबद्दल आपल्याला सगळी माहिती आपल्याला हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कातर खटाव मैदानामध्ये आता कोण कोण आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या कातर खटाव मैदानामध्ये टॉपचे पैरे आहेत. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. तर आज स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या स्मरणार्थ सर्जा आणि बकासूरची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज बकासूरला बकासूरच्या आणि सर्जाच्या गाडीला खूप स्पीड लागेल, कारण का खूप दिवसानंतर मित्रांनो ही जोडी आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, भरभरून प्र प्रतिसाद आहे बकासूरला, तर बकासूरचे फॅन्स पण खूप सारे आहेत. तर मित्रांनो, आज कोण होईल विठ्ठल केसरीचा मानकरी? तर मित्रांनो, आज बकासूर गट क्रमांक अकरा तास क्रमांक दोनमधून पळणार आहेत. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सगळी गोष्ट पाहायला मिळते. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज बकासूर आणि सर्जाची जोडी कशी पळेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुमच्या आवडता टॉपचा बैल आता कुठला आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी विठ्ठल केसरीचं मैदान आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोणकोणते टॉपचे पैरे आहेत मित्रांनो? आता टॉपचा पायरा म्हटलं तर बकासूरचा आणि सर्जाचा आहे मित्रांनो. तर या गाडीवर ड्रायव्हर कोण पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपला लखनसुद्धा आहे. लखनचा पायरा हा वडकीकरांचा बैजा. तर मित्रांनो, सलग तीन वेळा गर्णिकेच्या राजाने नंबर पटकावलेला आहे. तर मित्रांनो, गर्णिकेचा राजा आणि बहुतेक अर्जुन ह्या जोडीला खूप स्पीड लागेल आज मैदानात. तर मित्रांनो, खतरनाक स्पीडमध्ये गर्णिकेचा राजा आणि अर्जुन पळणार आहेत मित्रांनो. आणि तिथे कॉकटेल पण येणार आहे मित्रांनो. कॉकटेलचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदर बरोबर असणार आहे, हिंद केसरी पेडगावचा मैदानाचा मानकरी.